नमस्कार मंडळी, कुठली गोष्ट म्हटलं की मार्केटिंग आलं आणि मार्केटिंगमध्ये एक्सपर्ट पाहिजे. तर आज आपल्याकडे मार्केटिंगमधले मार्केटिंग एक्सपर्ट आलेले आहेत, स्वाती मॅडम आणि शशांक सर खास आपल्या बागेला भेट द्यायला आलेले आहेत. तर चला त्यांच्याशी गप्पा मारूया. तर कसं काय वाटलं बाग बघून आणि सगळी शेती बघून?
नमस्कार, मी स्वाती नलावडे, मी पुण्याहून आली आहे आणि रोहिणीताईंचा हा सुंदर बाग बघायच्यासाठी मी गेल्या 1-2 महिन्यापासून प्रयत्न करत आहे आणि आज आमचा मुहूर्त लागला आहे म्हणणं अगदी खरं ठरेल. इतका सुंदर बाग आहे. म्हणजे आधी तर मला असं वाटत होतं की फक्त रोजेसचाच खूपच सुंदर एक मोठा यांचा बगीचा आहे आणि रोजेसची शेती करतात, पण इथे आल्यावर कळलं की हे ॲक्च्युली लिव्हिंग नमुना आहे, लिव्हिंग एक्सपिरियन्स घ्यायला आम्हाला मिळालं. कारण इथे एवढी मोठाली झाडं आहे, फळांची झाडं आहे आणि आपले छान छान भाज्या आहेत. हे पांढरा जाम, ज्याला आम्ही मुंबईत पांढरा जाम म्हणतो, तो पांढरा जाम आहे. आणि त्यापेक्षाही जास्त मला वाटते ह्या सगळ्या प्रोसेसला यांनी कसं डेव्हलप केलं ते कळणं आणि ते समजून घेणं फारच छान होतं. मी मार्केटिंगची प्रोफेसर आहे आणि मी माझ्या स्टुडंट्सला नेहमी व्हॅल्यू चेनबद्दल हे खूप सांगत असते की कधीही तुम्ही काही पण विकायला गेलेत तर जसं कस्टमर्सची तुम्ही एका बाजूनी बाब ठेवता, तसंच तुम्हाला त्या व्हॅल्यू चेनचं दुसरं टोक म्हणजे ते कुठून उत्पन्न होतं आहे आणि कसं उत्पन्न होतं आहे आणि त्याची क्वालिटी कशी आहे ते पण बघणं खूप गरजेचं आहे. तर आज मी हे सांगेल की मी त्या व्हॅल्यू चेनला जे मी शिकवत होते गेले 30 वर्ष कस्टमर पॉईंट ऑफ व्ह्यू, ते आज मी इथे येऊन एक शेतकरी आणि एक फार्मर पॉईंट ऑफ व्ह्यू खूप छान शिकलेली आहे. खूप मजा आला, खूप आनंद आला आणि for
Thank you. <laughs> Sir, तुमचं मत काय?
नमस्कार, मी शशांक नलावडे. मी पण पुण्याला आलेलो आहे. मी स्वाती नलावडेचे हजबंड आहे. आणि ती बोलली की बघ, म्हणजे शेती काय असते आणि शेतकऱ्यांचं कसं काम असतं आणि किती कठीण असतं काम. वाटतं आपल्याला बघायला सोपं वाटतं, पण जेव्हा तुम्ही प्रॅक्टिकली बघता की किती त्याच्या किती मेहनत लागते आणि ज्या हिशोबाने ते आपल्याला वाटतं की एक फूल नुसतं असतं, पण ते फुलला उभं करण्या आणि आणण्यामध्ये आणि त्याचं प्राईस किती येतं मार्केटपर्यंत पोचण्यामध्ये किती लोकांची मेहनत असते, ते आपल्याला आता कळायला मिळतं की शेतापासून मार्केटपर्यंत फूल जे येतं ते कसं त्याची व्हॅल्यू वाढत जाते आणि तसं त्याप्रमाणे आम्हाला कसं त्याची लागवण कशी करायची असते ते आम्हाला इथे शिकायला मिळालं. आणि त्याच्यामुळे आम्हाला खूपच आता चांगलं वाटतं की आम्ही एका बागेमध्ये आलो, इथे सगळं एकाच ठिकाणी आम्ही सगळे बघितलं.
सरांनी व्हॅल्यू समजली म्हणून झेंडूचं फुल पण मॅडम खिशात ठेवलंय सरांनी.
<laughs>
आणि सरांचं मी स्पेशल ओळख करून देईल. सर पॅकेजिंग मध्ये एक्सपर्ट आहेत.
हो.
तर तोही अनुभव सांगा सर, कसा आहे तुमचा?
बेसिकली मला असं वाटतं की आपण आता जसं ॲग्रिकल्चरकडे आता परत येतोय, सगळेजण विचार करतायत की आपल्या आयुष्याच्या पुढे काय करायचं, तर agriculture is one of the lines जिथे आपण येऊ शकतो. पण आता आपल्याला आणखी याच्या पुढचा विचार करायला लागेल की हे आता स्टोरिंग कसं करायचं, त्याचं आपलं एक्सपोर्टमध्ये कसं आपल्याला त्याचं पॅकेजिंग वाढवून त्याची ॲडिशन व्हॅल्यू काढून ते आपण एक्सपोर्ट करू शकतो. कारण पुढे जाऊन इंडिया फॉरेन कंट्रीजमध्ये आपल्या प्रोडक्ट्सची खूप डिमांड येणार आहे आणि agriculture is one of the sources where तुम्ही आता स्टेप इन केलं तर तुम्ही आणखीन 5-10 इयर्समध्ये will be the best agriculture than China.
ओ वा.
येस.
तर मंडळी, ह्या दोघांनी एवढी व्हिजिट दिली, व्हिजिट दिली नाही तर बऱ्याच गोष्टी मलाही ह्यांच्याकडून खरं शिकायला मिळालेल्या आहेत आणि मला तर खूप छान वाटलं ह्यांचं नॉलेज बघून. कधी कधी कसं असतं, बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत नसतात, त्या एकमेकांना भेटल्याशिवाय बोलल्याशिवाय समजत नसतात. तर तुम्ही दोघांनी पण आज जे मला काही गोष्टी सांगितल्या त्याबद्दल खरं thank you.
Thank you.
Thank you.
आम्ही सुस्ती देतोय.
नाही नाही, थांबा ना, थांबा थांबा.
अरे अजून.
हं.